50चे 8 फणसाचे गरे होते बघा. लाईव्ह काम चालू आहे इकडे काकी करता. 50चे. आणि हे काय ब्रोकोली, ब्रोकोली हे बघा, हे पण त्या पिझ्झा बर्गरमध्ये वगैरे वापरतात. तर ते आपल्या मालवणच्या बाजारामध्ये एकमेव दुकान आहे इकडे. तर हे बघा इकडे बिटके ठेवलेले आणि इकडे पेटिया आणि तिकडे ते बाजूक ठेवलेले आहेत ते बघा, ते जुने आहेत, ते थोडे नवीन आहेत पण चांगले आहेत आंबे. मित्रांनो तुम्ही बघितलं असताना सगळ्यांना माहिती असतील ते हे बिबे आहेत, बिबे. आता कशाक वापरतात काय हे तुमका माहितीच असतला सगळ्यांका. तर हे मी पहिल्यांदाच बघितलंय बाजारामध्ये विकताना, नाहीतर प्रत्येकाच्या घराकडे असतातच, पण हे बाजारात विकू गेलेत. 20 रुपये काका वाटो आणा हो काय 10 रुपये? 10 रुपये वाटो आहे. पिकी करमाळा आधी बघा, मस्त असतात हा, टेस्टी एकदम भारी लागतात ती. आणि 20 रुपये वाटो हा. हे बघा, ह्याचो डायबिटीसवर पण उपयोग चांगलो होता असा काकी म्हणता. मित्रांनो दुबई, म्यानमार, थायलंडसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये भूकंप होता आणि पूर्ण शहरच्या शहर उद्ध्वस्त होतात एकीकडे, तर दुसऱ्या बाजूक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रामध्ये बांधलेलो किल्लो हा, जो जवळजवळ 375 वर्ष झाले तरी अजून 1 इंचाचो पण त्यात फरक पडलो नाही हा. एवढं मजबूत किल्लो म्हणजे काय दूरदृष्टी असतात छत्रपती शिवाजी महाराजांची. तर तुमका हे सांगण्याचा उद्देश एवढाच की आज मी त्या किल्ल्याच्या बाजूकच म्हणजे त्या समुद्रकिनाऱ्यावर भरणारा जो बाजार हा मालवणचो बाजार, जो खूप जुनो बाजार असा आणि मोठो बाजार असा, तर त्या बाजाराची व्हिडिओ करूसाठी तुमका मी दाखवसाठी इलय. तर मी आता असे बंटीच्या घराकडे, आपल्या मागे बघू शकतास बंटी असा, आणि बंटी कांबळी असो त्याचो इन्स्टा हँडलर तो इन्स्टा पेज आहे त्याचा. तर तुमका माहीत असतलो तो माझ्या अगोदरपासूनचो क्रिएटर असा तो. तर आज त्यांच्या मालवणमधलोच बाजार असा. तर आज त्यांच्या मालवणच्या बाजारमध्ये काय नवीन हा, तर एक म्हणजे 2 बाजार भरतात त्यांचे, एक लॉकडाऊन नंतरचो बाजार आणि एक लॉकडाऊनच्या अगोदरचो बाजार.
म्हणजे विषय असो झालेलो की पहिल्यांदा पूर्ण बाजारपेठेतच असायचो पूर्ण बाजार सगळं. नंतर लॉकडाऊनमध्ये डिस्टन्स कव्हर करूसाठी मग सागरी महामार्गावर भरायला लागलो. नंतर मग लॉकडाऊन झाल्याच्या नंतर मग थंयचो बाजार असो थंयच रावलो आणि हय पण तो असा तो परत हय येयलो.
तो बाजार तसंच राहिलो.
आता दोन्ही लेट हय भेटतात, म्हणजे हयचे जवळचे लोक असतील त्यांका जवळ पडता ते हय जातात आणि थंयचे लोक थंय जातात.
पण बघूया आपण त्या बाजारात आणि ह्या बाजारात काय फरक आहे तो. एक थोडा थोडा तुमका काहीतरी त्याच्यात वेगळा दिसू शकता, किंवा मोठी दुकानं तिकडे असू शकतात आणि छोटी दुकानं इकडे असू शकतात. तर तो दोन्ही बाजार आपण बघूया, तुमका या व्हिडिओमध्ये बघूक मिळतल्यात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जर कोण नवीन पाहुणे मंडळी येली असतील तर. आणि बंटीच्या चॅनलला, बंटीच्या इन्स्टाच्या पेजला पण, बंटी कांबळी म्हणून ना त्या इन्स्टा पेजला पण तुम्ही नक्कीच फॉलो करा. चला बाजारात जाऊया आणि व्हिडिओ सुरुवात करूया.
मित्रांनो, समोर दिसता आता Malvan ST stand हा. तर ST स्टँडकडे तुम्ही तोंड उभे करून राहिलास ना तर उजव्या बाजूक जुनो बाजार हा आणि डाव्या बाजूक नवीन बाजार जो सागरी महामार्गाक भरता तो. मित्रांनो, बाजारपेठेत घुसल्यानंतर इकडे एक हॉटेल हा, हॉटेल मालवण हेरिटेज, आणि त्याच्या समोरच आपला RK electronics असा. तर RK इलेक्ट्रॉनिक्समध्ये काय काय मिळता तर तुमका मी दाखवते आतमध्ये जाऊन. तर यासाठी आपलं जुनो बाजार आहे तिकडे आपल्याला जायचं, आपण अगोदर आपल्या ह्या त्याच्या अगोदरच RK electronic लागता. तर आतमध्ये जाऊन आपण बघूया काय काय मिळतं. तर मित्रांनो, आपण आता एंटर झालो आतमध्ये आणि बघू शकता एंट्री झाल्या झाल्याच आपले सगळे वस्तू बघूक मिळतात इकडे. हे छोटेसे कूलर आहेत, त्यानंतर हे TV आहेत, वरती पण TV ठेवलेले आहेत. तुमका 36 इंचापासून 65 इंचापर्यंत सगळ्या प्रकारचे तुमका TV इकडे मिळू शकतात सगळ्या कंपनीचे. तर हे आपले ओनर आहेत भाई दादा कोंडे. तो समोर आपल्याला दिसता मोठं 55 इंची TV हा. त्यानंतर हे छोटे छोटे TV आहेत इकडे ठेवले. 36 पासून सगळे तुमका 65 इंचापर्यंत रिजनेबल रेटमध्ये. साऊंड बार पण होते बघा, बघू शकता असं तुम्ही. तर अशा सगळ्या प्रकारचे तुमका इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या दुकानात मिळू शकतात. तर थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया आणि कॉन्टॅक्ट नंबर.
बरोबर मालवण हेरिटेज हॉटेलच्या समोर हा भाग येतो भरड भागात येतो.
अच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय, सध्या आपल्याकडे एक चांगले ऑफर चालू आहे.
हां.
24 इंचापासून ते 65 इंचापर्यंत TV स्टॉकमध्ये आहेत आणि 24 इंची तर अक्षरशः 5500मध्ये आणि 32 इंची स्मार्ट TV फक्त 9999मध्ये आहे.
ओके.
55 इंच TV तुम्हाला मिळणार आहे फक्त 33,500मध्ये, तो पण ब्रँडेड, आणि त्याला तुम्हाला कॅशबॅक ऑफर पण आहे आणि 0 डाऊन पेमेंटमध्ये हा TV तुम्ही घेऊन जाऊ शकता.
अच्छा.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शिवाय आपल्याकडे होम थिएटर आहे, रेफ्रिजरेटर आहे. रेफ्रिजरेटर तर 11,500पासून स्टार्ट होत आहेत. ते डबल डोअर रेफ्रिजरेटर 303 पासून 500 लिटरपर्यंत मिळणार आणि 500 लिटरमध्ये तर आत्ता रेफ्रिजरेटर अगदी 55,000च्या रेंजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे आणि बऱ्याच ऑफर्स आहेत.
ओके.
एकदा नक्की भेट द्या, आपण तुम्हाला चांगला रेट करून देऊ, डिलिव्हरी पण देणार.
नक्कीच नक्कीच.
आणि
आणि सध्या गरमीचं सीझन असल्यामुळे AC पण यांच्याकडे तुमका मिळतले आहेत. तर AC पण तुमका जर घेऊचे असतील तर नक्कीच तुम्ही इकडे या.
नक्कीच माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9405930011.
ओके, तुमका स्क्रीनवर दिसता त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्कीच भेट द्या. तुमका नक्कीच रिजनेबल रेटमध्ये तुमका इकडे सगळे वस्तू बुक मिळतले आहेत. तर पुन्हा एकदा आपण स्पेशली भेट देऊ तुमच्या शॉपला. आता आपण जाऊया बाजारामध्येच. तर आपण ह्या पहिल्याच गल्लीमध्ये इलो होतो. इकडे भाजीवाले दिसतात ते बघा समोरच आपल्या. सगळ्या बाजारामध्ये भाजीवाले तर दिसतातच. आपण बघूया मालवणच्या बाजारामध्ये आपल्या नवीन काय बघू मिळता. काका कसो हा रेट लसूणचो?
100 आहे, 120 आहे.
तो 100 आणि ह्यो 120. अच्छा, लसूणचो रेट बघा 100 आणि 120. तर मित्रांनो, इकडे तुमका गरम मसाल्याचा सामान दिसत आहे बघा सगळा. जायफळ वगैरे, धने, त्यानंतर खसखस, मिरी, हळद, हे सगळा गरम मसाल्याचा सामान आहे.
मालवणी मसाला,
मालवणी मसाला स्पेशल. काका कुठचे तुम्ही?
बेसल बेसल.
तुम्ही कुठचे?
आम्ही सावंतवाडीचे.
सावंतवाडीचे. अच्छा, तर या साईडीक पण सामान आता बघा, सगळे गरम मसाले आणि इकडे समोर भाजीवाले आहेत. बटाटे 40 आणि कांदे 30. अच्छा, हे आपलेच आहेत का मालवणमधलेच? व्यापारी मालवणमधलेच तुम्ही, काळशाचे? अच्छा. तर मित्रांनो पहिल्या गल्लीमधनंच आम्ही आतमध्ये येलो आणि पुढे गेल्यानंतर मी खूप वर्षानंतर येईल मालवणच्या बाजारात. तर हे बघा सगळीकडे तुमका दुकानाच दुकानं दिसतली आहेत, आजूबाजू भरपूर दुकानं आहेत आणि मिरचीची जास्त दुकानं दिसतात माका इकडे. तुम्ही बघू शकता बाजूकच समुद्र, तो बघा तुमका गॅपमधनं दिसत असतो, तो पण तुमका मी दाखवतोय. तर इकडे बघा गरम मसाल्याचे सामानवाले आहेत सगळे, त्यानंतर कांदे बटाटे आणि हे गरम मसाल्याचे सामान, मिरची गरम मसाला कांदे बटाटे हे ह्या ठिकाणी जास्त. काय घेतलं? काय घे तरी, मी हयसून बघतोय जवळजवळ 10-15 मिनिटं तू हय उभ्या एका जाग्यावर. हा <laughs> घेऊचं नाही काय नाही, उगाच आपला बघित राहायचा. काय मसाला घेतला, किती वेळ हय बघतोय उभ्या फक्त. खूप वर्षांनी इलय खरो, पण दुकाना खूप वेगवेगळी बघूक मिळतात. हे बघा इकडे ज्यूसचा पण दुकान आहे का, त्यानंतर इकडे इकडे प्लास्टिकचा पण आहे बघा. जसं की दुकानामध्ये प्लास्टिक लावतात ना, तसंच हे आठवडा बाजारामध्ये पण प्लास्टिक लावतात विकू. तर खूप मोठं बाजार ह्यो व्यापलेलो हा सगळीकडे. आणि हे बघा हे समुद्र दिसतात तिकडे तुमका दिसतात बोट रायडिंग वगैरे ते करतात, ते स्पीड बोटिंग वगैरे, हे बनाना राईड, तिकडे स्पीड बोटिंग. आणि समोर आपल्याला दिसतात तो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलो किल्लो समुद्रात. प्रत्येक बाजारामध्ये आपण गावठी भाजीपालो वगैरे दाखवतो, तर आज तुमका मी वेगळा दाखवतो. या बघा ही बॅगे बिगेची दप्तराची सुद्धा दुकानं इली आहेत. मगाशी मी बघितलंच तिकडे प्लास्टिकचं एक दुकान होतं, खुर्ची चेअर वगैरे सगळा. तर इकडे बॅगेंची पण दुकानं इली आहेत. ही बघा शाळेंका आताच सुट्टी पडली हा, तरी पण बॅगेंची दुकानं इली आहेत, सगळ्या प्रकारचे बॅग आहेत इकडे. तर आपले मालवणचे व्यापारी आहेत काका, हे बघा त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे तुमका वेफर्स बघूक मिळतले तिकडे, म्हणजे तेलात तळल्यावर कुरकुरे होतात त्याचे. अच्छा ठीक.
पाव किलो 60 रुपयात, 50 रुपये, 60 वाले.
आता आपण दुसऱ्या गल्लीमध्ये जाऊया आणि बघूया तिकडे काय काय इला. आता इकडे बघू शकतास तुम्ही काडीव तेल किती क्लिअर आहे बघा, मस्त. म्हणजे तुम्ही दुकानात घेण्यापेक्षा जर असं जर ग्राहकांकडनं व्यापाऱ्यांकडनं जर घेतला आठवडी बाजारामध्ये तुमका क्लिअर मिळू शकतं एकदम. आणि आपण भेसळ नसलेला काडीव किती रुपया या?
120 रुपये.
120 रुपये अर्धा लिटर खोबऱ्याचा काडीव तेला. आणि इकडे आगळ पण आहे बघा, ह्यो किती रुपये 1 लिटर किती रुपया?
एक लिटर 200 रुपये.
आणि तो अर्धा लिटर 100 रुपये.
100 रुपये.
भरीत करूची वांगी होती बघा आणि गावठी आहेत आपली, म्हणजे घरी पिकवलेली, बाजारात आणलेली नाहीत कुठून विकत. 20 रुपये एक हा, अशी मोठी आहे ती बघा. तर ह्यो कैरीचो वाटो आहे बघा, 1 2 3 4 5 6 कैरी आहेत आणि फक्त 20 रुपये, एवढे स्वस्त आहेत. आमच्या मालवणच्या बाजारमध्ये लय स्वस्त. भाजी घ्यावा नाही तर काय घ्यावा तुम्ही. हे गावठी आहेत का भेंडे? कसो आहे वाटो?
20 रुपये.
तो पण 20 रुपयाचा.
मेथी, छोटी मेथी 20 रुपये वाटो.
छोटी मेथी हे 20 रुपये वाटो. पण हे सगळेच घेऊ काय भाजी करू का इथं? ओके. तर आपल्या काकीन तोरणं आणल्या ना ती बघा, कातवडीतनं आणल्या ना. आणि तोरणं तुम्ही बघितलं असताल, खूप वर्षांनी मी बघितलंय तोरणं, एकदम टेस्टी असतात. तुमका जर मिळाली तर नक्कीच खाऊन बघा. ही आता 30-40 रुपयाची तोरणं असत. जर कुठच्या बाजारात तुमका मिळाली तर नक्कीच खाऊन बघा टेस्ट. आणि त्यासाठी बोंडू पण आहेत. बोंडू कसे ते?
20 रुपयाचे 5.
मग ते काजी मुरडलं नाही का त्याचे?
कोण गिरायका घेणार नाही ना काजे मुराटले तर.
असा कसे देतं हे पण?
20 रुपयाचे 5.
20 रुपयाचे 5, काजू सकट. हे काजी त्याच्यावर फ्री आहेत तुमका. वा वा मस्त. बोंडू आणि अबोलीचे हार हे किती रुपये म्हटलं? 20 रुपये. वा मोठा हार, एक फूट तरी आहे जवळपास. तर मित्रांनो आपल्याकडे कोकणी संकेतचे गाववाले मिळाले आहेत. निलेश गावकर त्यांचं नाव आहे. आणि ह्यांचं दुकान आहे ना, छोटासाच दुकान आहे पण थोडासा वेगळा आहे बघा. आपल्या हे स्वीटकॉर्न बघूक मिळतात, हे मशरूम आहेत, त्यानंतर ह्या तूप असा, हे काय म्हटलं बेल पेपर, जे आपल्या पिझ्झा बर्गरमध्ये वापरतात ना, हे पिवळ्या आणि लाल कलरचे वेगळे असे काय म्हणतात त्यांका ते, भोपळी मिरची ज्या टाईप असतात त्या टाईपमध्ये. आणि हे काय ब्रोकोली, ब्रोकोली हे बघा, हे पण त्या पिझ्झा बर्गरमध्ये वगैरे वापरतात. तर ते आपल्या मालवणच्या बाजारामध्ये एकमेव दुकान आहे इकडे, आपल्या रामेश्वर मित्र मांड सकपा नाका ह्या नाक्याचं नाव आहे, तर त्याच्या बाजूकच हे दुकान आहे बघा इकडे. तर त्यांच्याकडे हे एवढे आयटम तुमका पुण्यातनं मागवतात ते स्पेशली आणि मालवणच्या बाजारामध्ये घेऊन येतात. तर भारी ना, म्हणजे काहीतरी आपल्या मालवणच्या बाजारात नवीन बघूक मिळाला आहे बघा. त्या काकांचा कार्ड असा, तुमका जर हवी असा तर तुम्ही कॉल करून सांगू शकतास, ते सोमवारच्या बाजारामध्ये घेऊन येतले. तर मित्रांनो गावकर काका हे आपले सबस्क्रायबर होते चॅनलचे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या खाजा फ्रीमध्ये दिल्या आहेत. तर तिकडे त्यांचं दुकान आहे, आपल्या फ्रीमध्ये त्यांनी खाजा दिल्या आहेत. तर ह्या वनस्पतीचं नाव आहे माली आणि डोक्यात पण घालतात, माळतात किंवा देवाक पण घालतात.
मित्रांनो, दोन गल्ली आपण फिरलो, ही तिसरी गल्ली आहे बघा. दोन गल्ली त्या साईडीक होते, पहिली आणि दुसरी गल्ली आपण जी फिरलो होती त्या बॉम्बे टेक्स्टाईलच्या समोरच ही तिसरी गल्ली आहे बघा. तिकडे आता आपण जाऊया आणि बघूया तिकडे काय आपल्याला नवीन बघूक मिळता काय. ते देवगडात मी आंबे बघितलंय ना देवगडच्या बाजारात, पण आमच्या मालवणच्या बाजारात हे बघा आंब्याचं दुकानच लागला पुरा. ते मोठे आंबे आहेत, इकडे पेटी भरलेली आहे बघा. ही 1000 रुपये पेटी आहे एक डझनची. आणि हे छोटे छोटे किती आहेत? 15 आहेत. ओके. आणि हे छोटे छोटे आहेत ना, हे 250 रुपये डझन ना काकी? 250 रुपये डझन. तर हे बघा इकडे बिटके आहेत ठेवलेले आणि इकडे पेटी आहे आणि तिकडे ते बाजूक ठेवलेले आहेत ते बघा, ते जुने आहेत, ते थोडे नवीन आहेत आणि चांगले आहेत आंबे. काकीकडे पीच फळा पण होती बघा. ह्याचो वाटो कसो आयो? 100 रुपये वाटो आहे बघा. 1 2 3 4 फळं आहेत आतमध्ये, म्हणजे जवळजवळ 25 रुपये एक बसता आपल्या फळ पीच. 50चे 8 फणसाचे गरे होते बघा. लाईव्ह काम चालू आहे इकडे काकी करता. 50चे अक्को फणस नाही विकणं, गरे काढूनच विकतं. गरे परवडतात ना. हयते कसे आहेत भाजी याचे? दाखव जरा एक ती.
30 रुपये.
एक वेस 30 रुपया. अच्छा.
आता संध्याकाळी जाईन तेव्हा.
आपण आचऱ्याच्या बाजारात बघितलेलं गुळवेल, म्हणजे ज्याका गरुडवेल पण म्हणतात. ह्यो कसो आहे वाटो?
20 रुपये.
20 रुपये. 20 रुपये वाटो काकीकडे. आणि इकडे मोड काढलेला धान्य सुद्धा आहे बघा. चणे पण आहेत, मूग पण असत बरेच. हे कसे आहेत? पेलो होय तो कसो?
10 रुपये.
फक्त 10 रुपये. लय स्वस्त आहे गे. मालवणला लय स्वस्त आहे ना. ती कशी तेल कसं ता काढीव?
ते 100 रुपये अर्धा लिटर, 1 लिटर 200 रुपये. हे तांदूळ, उकडा तांदूळ.
हा, उकडे तांदूळ पेजी याचे
हा, 280 रुपये एक शेर.
एक शेर.
हा, हे गावठी पोपई आहे, ही गावठी भोपळा, हे चिकू, हे केळी, हे फळे.
ओके. वा मस्त. तर इकडे बोरा पण होती बघा छोटी, जी 20 रुपये वाटो लावलेलो हा. ही आपल्या कोकणात पण मिळतात, प्रत्येकाच्या घराच्या मागे पण असतं ती झाडा. आमच्या घराच्या मागे पण होता, पण आम्ही तोडलं होतं झाड. 20 रुपये. तुम्ही तिरफळा बघू शकता, एवढीशी तिरफळा 20 रुपये आहेत. आणि माशांमध्ये त्याचा लय वापर होता.
वाटो वाटो
ह्यो वाटो किती रुपये? 20 रुपयेच.
20 रुपये. ते घळतात सुकले की नाही.
हा गळतात. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असताला, सगळ्यांका माहिती असतले, तर हे बिबे आहेत, बिबे. आता कशाक वापरतात काय हे तुमका माहितीच असतला सगळ्यांका. तर हे मी पहिल्यांदाच बघितलंय बाजारामध्ये विकताना, नाहीतर प्रत्येकाच्या घराकडे असतातच, पण हे बाजारात विकू गेलेत. 20 रुपये काका वाटो आणा ह्यो काय 10 रुपये?
हो, 10 रुपये, 10.
10 रुपये वाटो आहे. 1 2 3 4 5 6, 6 आहेत, 6 साधारण 6 7 आहेत. तर 10 रुपये वाटो. आणि ह्या कडू किरा आहेत, जे आपण बांद्याच्या बाजारामध्ये बघितलेलो, बाकी खयच्या बाजारात बघितलं नाही. तर ह्या पण 20 रुपया.
कणकवलीच्या बाजारानंतर मालवणच्या बाजारमध्ये बघलंय परत मोठी याला 30 रुपये एक, रेट सेमा. मित्रांनो, जवळजवळ अर्धो बाजार कव्हर झालो आणि तिसऱ्या गल्लीत मी अर्धोच इलोय, अजून पुढे जाऊचा खूप. बाजार संपता संपत नाही, जुनो बाजार खूप मोठो आहे बघा. तिसरी गल्ली लक्षात ठेवा, तुमका जर गावठी सामान जर काय घ्यायचं असत तर तिसऱ्या गल्लीत यायचा आणि भाजी मिरची वगैरे जर काय घ्यायचं असत तुमका कांदे बटाटे वगैरे तर त्या पहिल्या गल्लीत असा का. पिकी करमाळा आधी बघा, मस्त असतात हा, टेस्टी एकदम भारी लागतात ती. आणि 20 रुपये वाटो हा बघा. ह्याचो डायबिटीसवर पण उपयोग चांगलो होता असा काकी म्हणता.
डायरेक्ट चांगली आहे.
होय काय? 20 रुपये वाटो ना तो चार. तुमच्याकडे जा घराकडे झाड त्याचा लावला. आणि ती तोरणा कशी आहे ती?
सुपारीचं बागडी 100 रुपये, तोरणा 10 रुपये.
तोरणाचे ते बघा वाटे लावले ना काकीन पिशवी करून 10 रुपयाची.
सुपारी 100.
इकडे करंद्याची कापं होती बघा, आजीन आणल्यानं 20 रुपये वाटो. चांगलं मस्त हयच ना.
सोमवारची वस्तू आम्ही.
इकडे गावठी तांदूळ पण आहे बघा, आपले उकडे तांदूळ पेजीचे. त्या बाजूक शेंगे, चिकू, सुपारी सगळा असा.
तर लकीदा, काय सांगशील मालवणच्या बाजाराबद्दल, काय सांगशील दोन शब्द?
तर मालवणच्या बाजाराला खूप ऐतिहासिक हे आहे. फार अगोदरपासूनचा हा malvancha bajar आहे आणि या बाजार हा सोमवारचा बाजार म्हणतात आणि ही जी मालवण बाजारपेठ आहे ही सोमवार पेठ म्हणून ओळखली जाते आणि हा दर सोमवारी भरणारा हा बाजार आहे.
अच्छा,
वेगवेगळ्या तालुक्यातनं, जिल्ह्यातनं लोक इथे विक्री करण्यासाठी येतात आणि आमच्या या पंचक्रोशीतले किंवा तालुक्यातली माणसं या ठिकाणी मोठा बाजार म्हणून खरेदी करायला येतात. बरीचशी दुकानं या ठिकाणी असतात आणि लॉकडाऊनपासनं दोन भागांमध्ये हा विभागला गेला.
हो,
म्हणजे हायवे जर आहे सागरी महामार्ग, तर तिथे नव्याने बाजार चालू झालेला आहे. तर आता गिराईक पण असे स्प्लिट झालेले आहेत. जे लोक STने उतरतात ती लोक त्यांना तो जवळ पडतो तर ते तिकडे जातात, बाकीची लोक इकडून खरेदी करतात. तर असा हा पूर्ण malvancha bajar आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर लकी दादाचो पण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओंचो एक चॅनल असा malvani life, तुमका सगळ्यांका माहीतच असतात अर्ध्या जणांका, ज्यांका माहीत नसत त्यांनी नक्कीच लकी दादाच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
Thank you,
पुढील वाटचालीसाठी नक्कीच हार्दिक शुभेच्छा.
thank you, thank you, thank you so much.
Sachin Salkar दुसरा पण युट्यूबर मिळालो. मगाशी आमका अमोल पण दिसलेलो या नाक्यावरती. amol sawant आणि amol सावंतचो भाव दोन्ही गेले माका क्रॉस करून हॉर्न मारल्यानी गेले गेले. तर सचिन साळकरचो पण चॅनल सृष्टीज ब्लॉग, तिकडे तुमका खेकड्याचे व्हिडिओ वगैरे बघूक मिळतले. तर आज सगळ्या बहुतेक ह्या युट्यूबरांचाच बाजारात भरलो हा <laughs> मालवणमध्ये.
Fishing.
तर मित्रांनो, जुना बाजार आपण फिरान झालेलो हा आणि आता आपण इकडनं जाऊया नवीन बाजारमध्ये. सागरी महामार्गाच्या इकडे नवीन बाजार भरता, तर तिकडे जाऊन पण बघूया बाजार किती भरता तो.
मित्रांनो, ह्यो समोर तुमका रस्तो दिसता ना तो कुंभारवाटीक गेलो हा. ह्यो आपलो सागरी महामार्ग हा आणि ह्यो किल्ल्याकडे म्हणजे जुन्या बाजाराकडे रस्तो गेलो हा. तर आपण आता बघूया नवीन बाजार जो लॉकडाऊनच्या नंतर चालू झालो हा सागरी महामार्गावर, तो आपण बाजार आता फिरूया. मित्रांनो, ह्या बाजूक तुम्ही बघू शकता सगळे भाजीवाले आहेत, जास्त ते भाजीवालेच आहेत. कांदे, बटाटे किंवा ही भाजी, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर वगैरे हे जे आहेत ना, आणि मिरचीवाले म्हणजे शक्यतो मोठे दुकानदार जे आहेत ना ते ह्या सागरी महामार्गावर त्यांनी दुकानं लावल्यानी आहेत. आणि जुनी दुकानं आपण बघितलं जे छोटे छोटे व्यापारी आहेत ना ते आतमध्ये आहेत जुन्या बाजारामध्ये. किती रुपये कसे लावलं वाटे? सगळे 20 रुपये.
भाजी तो
कुठचे? कोल्हापूरचे?
कणकवली.
कणकवली.
कोल्हापुरी ते मेंती कोतावर लावताना ते कोल्हापूर.
अच्छा. <laughs> भाजी कुठून आणता तुम्ही? कणकवलीमधून, कोल्हापूरमधून? कोल्हापूरमधून आणता सगळे.
किती आहे दादा?
तुम्ही भाऊ काय?
50ची घालू.
हे बघा इकडे गावठी भाजी आहे मोहरीची, इकडे पण आहे बघा 10 रुपया फक्त. तिकडे गावठी अंडी पण आहेत. गावठी अंडी कशी आहेत ती?
12 रुपये.
12 रुपये एक.
हा बरं.
खैसून आणलास या पडवळा?
हळदी रेवत्यातली सगळी भाजी मालवण.
रेवताळ्यातला? हा, मालवणचीच आहे सगळी. मित्रांनो, इकडे समोर कळिंगणा पण होती बघा, लाल लाल मस्त मस्त भडक कळिंगणा होती बघा. कशी आहे ती? किलोवर हत? कशी ती? या 50 रुपये, या 60 रुपये. ओके. काकानो आंबे कसे लावलास? 400 डझन. देवगडातले बाजार केलाय मी दोन, पण देवगडात बघू नाही, पण मालवणात हे बघा पिकलेले आंबे आहेत मस्त. 400 रुपयांना लावले आहेत काकांनी, 400 रुपये डझन. मस्त आंबे आहेत. तर मित्रांनो समोर दिसता तुमका सागरी महामार्ग पुढे गेलो, जो कोळंबमध्ये गेलो. आणि इकडे जो आहे ना छोटोसोच बाजार हा, लॉकडाऊनच्या नंतरचो बाजार आहे, त्याच्यामुळे हो लॉकडाऊनच्या नंतर जेव्हा भराक सुरुवात झाली त्याच्यानंतर तो तसंच चालू राहिलो कायमस्वरूपी. तर त्यामुळे लॉकडाऊनमध्ये मी इलेलो आहे तेव्हा भरपूर गर्दी होती, जास्त गर्दी होती, पण आता कमी गर्दी दिसता, कारण तिकडे पण हा ना बाजार मगाशी जो बघितलो आपण तो.
तर मित्रांनो, बाकीच्या बाजारांमध्ये पण न बघलेले वस्तू आज मालवणच्या बाजारामध्ये आपल्याला बघूक मिळाले आणि ते पण चीप रेटमध्ये, म्हणजे जवळजवळ 20-30 रुपये जे बाहेर मिळत होते आपल्या बाकीच्या बाजारांमध्ये वस्तू, तेच 10 रुपयाच्या रिजनेबल रेटमध्ये, म्हणजे एकदम कमी रेटमध्ये आपल्या एक मालवणच्या बाजारात तुमका बघूक मिळाले. तर एवढाच सांगेन तुमका की मे महिन्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही ज्यावेळी तुमच्या गावात कुठच्याही कोकणातील कुठच्याही गावात याल तेव्हा नक्कीच कोकणातील आठवडी बाजारांमध्ये सुद्धा फिरा आणि छोटे छोटे व्यापारी जे काही वस्तू विकू घेतात त्यांच्याकडनं सुद्धा खरेदी करा, म्हणजे तेवढाच त्यांना समाधान मिळत. तर आजचो ह्यो व्हिडिओ, आजचो ह्यो मालवणचो बाजार तुमका कसो वाटलो तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईबचा बटन नक्की एकदा दाबा आणि आपला इंस्टाग्रामवर पण पेज आहे कोण रे ह्यो नावाचा, तेका पण तुम्ही फॉलो करा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.